सार्वभौम राज्य. भारतावर बराच काळ ब्रिटिशांची राजवट होती. 15 ऑगस्ट 1947 रोजी ही राजवट संपली. आपला देश स्वातंत्र्य झाला. भारताला सार्वभौमत्व प्राप्त झाले. आपण आपल्या देशात योग्य वाटतील असे निर्णय घेण्यास स्वातंत्र्य आहे. एखादे राज्य परकीय नियंत्रणाखाली नसणे हा सार्वभौमत्व या शब्दाचा अर्थ आहे. आपल्या संपूर्ण स्वातंत्र्य लढ्यात सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट हे सार्वभौमत्व प्राप्त करणे हे होते. सार्वभौमत्व म्हणजे राज्यकारभार करण्याचा सर्वश्रेष्ठ अधिकार होय. लोकशाहीत सार्वभौमत्व जनतेच्या हाती असते. जनता आपला प्रतिनिधी निवडून देते आणि त्यांना त्यांचे सार्वभौम अधिकार वापरण्याची परवानगी देते. आपल्या देशाच्या अंतर्गत कोणते कायदे करावेत हे ठरवण्याचा अधिकार जनतेला व जनतेने निवडून दिलेले शासन संस्थेला असतो. माझा भारत देश सार्वभौम आहे याचा मला अभिमान आहे.
सार्वभौम राज्य. भारतावर बराच काळ ब्रिटिशांची राजवटी होती. 15 ऑगस्ट 1947 रोजी ही राजवटी संपली. आपला देश स्वातंत्र्य झाला. भारताला सार्वभौमत्व प्राप्त झाले. आपण आपल्या देशात वाटतील असे योग्य निर्णय घेण्यास स्वातंत्र्य आहोत. एखादे राज्य परकीय परकीय नियंत्रणाखाली नसते असा सार्वभौम या शब्दाचा अर्थ. मला माझा देश सार्वभौम आहे याचा मला नेहमी आनंद आहे.
धर्मनिरपेक्ष राज्य. धर्मनिरपेक्ष राज्य. धर्मनिरपेक्षता हे आपले उद्दिष्ट असल्याचे सांगितले आहे. धर्मनिरपेक्ष राज्यामध्ये आपले कोणत्याही धर्माचे पालन नागरिकांना कोणत्याही धर्माचे पालन करण्याची मुभा असते. नागरिकांमध्ये जातीभेद करता येत नाही.
धर्मनिरपेक्ष राज्य. उद्देशिकेने हे धर्मनिरपेक्ष उद्दिष्ट असल्याचे सांगितले आहे की धर्मनिरपेक्ष राज्यात सर्व धर्मांना समान मानले जाते. असा एकच कोणताही धर्म नाही ज्या धर्माला राज्याचा धर्म मानला जातो. नागरिकांना आपापल्या धर्माचं पालन करण्याची मुभा असते. नागरिकांमध्ये धर्माच्या आधारावर कोणताही भेदभाव करता येत नाही आणि मला अभिमान आहे की माझा देश धर्मनिरपेक्ष आहे. धन्यवाद.
लोकशाही राज्य. लोकशाही राज्यकारभारांची सत्ता लोकांच्या हाती असते. त्यांच्या इच्छेनुसार सरकार निर्णय घेते आणि धोरणे आखते. शासनाला सर्वांच्या कल्याणासाठी महत्त्वाची आर्थिक, सामाजिक असे निर्णय घ्यावे लागतात. असे निर्णय रोजच्या रोज सर्व लोकांच्या एकत्र येऊन घेणे शक्य नसते. म्हणून ठराविक काळानंतर निवडणुका होतात. निवडणुकामध्ये मतदार मत घेऊन आपले प्रतिनिधी निवडतात. निवडून आलेले प्रतिनिधी संविधानाने निर्माण केलेले संसदीय कार्यकारी अशा मंडळी संस्थामध्ये जातात. माझा देश लोकशाही आहे, त्यामुळे मला माझ्या देशावर खूप खूप गर्व आहे. धन्यवाद.
लोकशाही राज्य. लोकशाही राज्यकारभारांच्या सत्ता लोकांच्या हाती असते. त्यांच्या इच्छेनुसार सरकार निर्णय घेते आणि धोरणे आखते. शासनाला सर्वांच्या कल्याणासाठी महत्त्वाची आर्थिक, सामाजिक असे निर्णय घ्यावे लागतात. असे निर्णय रोजच्या रोज सर्व लोकांना एकत्र येऊन असे शक्य नसते, म्हणून ठराविक काळानुसार असे निर्णय घ्यावे लागतात. या निर्णयानुसार लोकशाही राज्यकारभारांचा मतदार मत देऊन आपले प्रतिनिधी निवडतात. माझा देश लोकशाही आहे याचा मला खूप अभिमान आहे. Thank you.
गणराज्य. आपल्या देशात लोकशाहीबरोबरच गणराज्य पद्धती आहे. गणराज्यातील सर्व सार्वजनिक पदे लोकांकडून निवडून दिली जातात. कोणतीही पदे वंशपरंपरेने येत नाहीत. राष्ट्रपती, प्रधानमंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री, महापौर, सरपंच यासारखी सार्वजनिक पदे असतात. त्या पदावर विशिष्ट वयाची अट पूर्ण करणाऱ्या कोणत्याही एखाद्या भारतीय नागरिकाला निवडणूक लढवून जाता येते. राजसत्ताक पद्धतीतील ती पदे एका वंशपरंपरेने एकाच व्यक्तीकडे जात असत. धन्यवाद.
सामाजिक न्याय. व्यक्तींमध्ये जात, धर्म, वंश, भाषा, प्रदेश अथवा लिंग या आधारित कोणतेही भेदभाव करू नये. सर्वांचा दर्जा माणूस म्हणून सारखाच असतो. माझ्या देशात सामाजिक न्याय आहे याचा मला खूप अभिमान आहे. धन्यवाद.
सामाजिक न्याय. व्यक्तीमध्ये जात, धर्म, भाषा, प्रदेश, वंश या अथवा लिंग यांवर आधारित कोणताही भेदभाव करू नये. दर्जा माणूस म्हणून सर्वांचा सारखाच असतो. धन्यवाद.
सामाजिक न्याय म्हणजे व्यक्तीमध्ये जात, धर्म, वंश, प्रदेश, जन्मस्थान अथवा लिंग या कोणतेही भेदभाव करू नये. सर्वांचा दर्जा माणूस म्हणून एकसारखाच असतो. धन्यवाद.
सामाजिक न्याय. व्यक्तीमध्ये जात, धर्म, भाषा, वंश, प्रदेश, जन्मस्थान अथवा लिंग यांवर आधारित कोणताही भेदभाव करू नये. दर्जा माणूस म्हणून सारखाच असतो. माझा देश धर्मनिरपेक्ष आहे याचा मला खूप अभिमान आहे. धन्यवाद.
आर्थिक न्याय. भूक, उपासमार, कुपोषण या बाबीमुळे गरिबी किंवा दारिद्र्यामुळे निर्माण होतात. जर गरिबी दूर करायची असेल तर प्रत्येकाने आपले कुटुंब व
आर्थिक न्याय. भूक, उपासमार, कुपोषण या बाबी गरिबामुळे किंवा दारिद्र्यामुळे निर्माण होतात. गरिबी दूर करायची असेल तर प्रत्येकाला आपले व कुटुंबाचे पालन पोषण करण्यासाठी उपजीविकेचे साधन मिळवण्याचा हक्क आहे. आपल्या संविधानाने नागरिकाला हा अधिकार आहे. कोणत्या भेदभावाशिवाय दिला आहे.
राजकीय न्याय. राज्यकारभारात भाग घेण्यासाठी सर्वांना समान हक्क असावा म्हणून आपण प्रौढ मतदान पद्धती स्वीकारली आहे. त्यानुसार वयाचे 18 वर्ष पूर्ण करणाऱ्या नागरिकांना मत देण्याचा अधिकार आहे. माझा देश राजकीय न्याय आहे याचा मला अभिमान आहे. धन्यवाद.
राज्यकारभारात भाग घेण्याचा सर्वांना समान हक्क असावा म्हणून आपण प्रौढ मतदान पद्धती स्वीकारली आहे. त्यानुसार वयाचे 18 वर्ष पूर्ण करणाऱ्या सर्व नागरिकाला मत देण्याचा अधिकार आहे. माझ्या देशात राजकीय न्याय आहे, मला याचा अभिमान आहे.
स्वातंत्र्य. स्वातंत्र्य म्हणजे आपल्यावर जाचक आरोग्य निर्भर नसणे, आपल्यातील क्षमता आणि विकास त्याच्यावर पोषक वातावरण होय. लोकशाहीत नागरिकांना स्वातंत्र्य असते. स्वातंत्र्य असेल तरच लोकशाही प्रगल्भ होते. विचार, अभिव्यक्ती व स्वातंत्र्य हे व्यक्तींचे मूलभूत स्वातंत्र्य आहे. मूलभूत स्वातंत्र्य आहे. प्रत्येकाला आपले विचार, मत व्यक्त करता येतात. विचारांच्या देवाणघेवाणीने आपल्यातील एकोपा वाढतो आणि आपल्यातील एकोपा वाढतो. आपल्यातील एकोपा वाढतो आणि त्याबरोबरच समस्यांचा अनेक बाजूही आपल्या समोर येतात. आपल्या देशात स्वातंत्र्य आहे याचा मला अभिमान आहे. धन्यवाद.
समानता. समानता म्हणजे जात, धर्म, वंश, लिंग इत्यादी आधारित भेदभाव न करता माणूस म्हणून सर्वांचा दर्जा समान आहे असा याचा अर्थ आहे. उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ, उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ असे भेद न करते समानता आहे.
झालं ना?